जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
घरघंटी व मशीन वाटप कार्यक्रमाचा उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या वतीने केला निषेध. उल्हासनगर प्रांत कार्यालयाच्या आवारात दिनांक 13 मार्च 2024 रोजी घरघंटी व मशीन वाटप कार्यक्रम राबवण्यात आला होता. उल्हासनगर शहर काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष दीपक सोनवणे यांनी 15 मार्च 2024 रोजी उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त यांना निवेदनपत्र देऊन कार्यक्रमाचा निषेध केला आहे. आपल्यासोबत आहे दीपक सोनवणे, चला जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
आपण जे पत्र दिलेलं आहे त्या पत्रासंदर्भात काय माहिती द्याल?
आज उल्हासनगर महानगरपालिका यांना आयुक्त यांना पत्र देण्यात आलं आहे आणि त्या पत्राच्या माध्यमातून जो कार्यक्रम झाला महिलांना अर्थसहाय्य घरघंटी आणि मशिनीकरता परवा 13 मार्चला प्रांताधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये कार्यक्रम झाला आणि या मशिनी आणि घरघंटी वाटप करायचं म्हणून शहरातल्या हजारो महिलांना त्या ठिकाणी फोनद्वारे बोलवण्यात आलं. हा कार्यक्रम महानगरपालिकेचा असताना, शासनाचा असताना त्या ठिकाणी राजकीय कार्यक्रमाचं स्वरूप देण्यात आलं. घटनेची त्या ठिकाणी उघड उघड लोकप्रतिनिधी आणि प्रशासनातील अधिकारी, एक पालिका आयुक्त जबाबदार व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित असताना, शासनाचा प्रशासनाचा कार्यक्रम असताना त्या ठिकाणी जय श्रीराम या नावाच्या घोषणा देण्यात आला आणि महिलांना आशेने त्या ठिकाणी बोलवलं होतं की तुम्हाला घरघंटी आणि मशिनीचं त्या ठिकाणी वाटप होणार आहे, परंतु हजारो महिला त्या ठिकाणी आल्याच्या नंतर त्या ठिकाणी कोणत्याही महिलांना घरघंटी किंवा मशिनीचं वाटप करण्यात आलं नसून त्या महिलांचा त्या ठिकाणी भ्रमविलास करण्यात आला. त्या महिलांच्या ज्या आशेने महिला गेल्या होत्या एका प्रकारे त्या महिलांचा त्या ठिकाणी अपमान करण्यात आला आणि या सर्व प्रकाराला महापालिका आयुक्त अजित शेख हे एक जिम्मेदार व्यक्ती, पदसिद्ध अधिकारी असताना हा सर्व प्रकार त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या देखरेखीखाली झाला याची खंत वाटते. या सर्व प्रकरणाचा आम्ही महानगरपालिका आयुक्त अजित शेख यांना दोषी ठरवून त्यांचा मी या ठिकाणी पत्राद्वारे निषेध केला आहे.